श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की तुमचे जर का अडकलेले पैसे परत मिळवायचे असतील तर तुम्हाला काही उपाय करायचा आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो उपाय बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या अनेकांच्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा अशी परिस्थिती येत असते की आपल्याला कधीतरी कोणाकडून उसने पैसे घ्यायचे असतात किंवा कोणाला उसने पैसे द्यायचे असतात, मग आपण तसे करतो. पण बऱ्याचदा आपले पैसे उसने दिल्यानंतर समोरचा व्यक्ती आपले पैसे परत करत नाही. कितीदा तगादा लावला, कितीदा पैसे मागितले तरी समोरचा व्यक्ती काही ते पैसे परत करत नाही. अशावेळी तुम्हाला काहीतरी उपाय करायचा असतो. कोणीतरी आम्हाला काहीतरी उपाय सांगावा, तो करावा आणि आपले अडकलेले पैसे आपल्याला परत मिळावे अशीच आपली इच्छा असते. मग तुमची अशी इच्छा असल्यास तुम्ही योग्य व्हिडिओवर आला आहात. तर आपल्याला कोणता उपाय करायचा आहे ते आपण बघूयात. तर आपली जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी एकच महत्त्वपूर्ण उपाय मी सांगणार आहे, जो अतिशय कारागीर म्हणजे रामबाण उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संध्याकाळी देवाजवळ बसायचे आहे. जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळेस तुम्हाला देवाजवळ बसायचे आहे. तिथे तुम्हाला एक मोठा कापूर घ्यायचा आहे. त्या कापरावर 2 लवंग ठेवायचे आहे आणि तो कापूर पेटून द्यायचा आहे. आणि तो कापूर पेटत असताना मनोमन देवाला प्रार्थना करायची आहे की माझे अडकलेले पैसे परत मिळू दे. हा अतिशय रामबाणाचा उपाय आहे. अनेकांना या उपायाने फायदा झालेला आहे. फक्त हा उपाय करताना दररोज करावा. सलग 15 दिवस, महिनाभर हा उपाय तुम्ही जर का केल्यास तुम्हाला लवकरात लवकर त्याची प्रचिती यायला सुरुवात होईल. हळूहळू त्या व्यक्तीला अशी सद्बुद्धी होईल की तो स्वतःहून तुमचे पैसे परत करायला तयार होईल. कारण कसं असतं ना की आज कोणताही उपाय आपण आज केला आणि तो उपाय उद्या सिद्धी झाला असं नसतं. कारण एखाद्या वेळेस आपली तब्येत जरी खराब झाली आणि आपण आज गोळ्या घेतल्या तर लगेच आपल्या दुसऱ्या दिवशी बरं वाटत नाही. तसंच या उपायांचं असतं. कोणताही उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा तो उपाय, तेव्हा आपली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हे ब्रह्मांड 3 महिन्यांचा वेळ देतो. म्हणून आपण किती इच्छेने, किती मनापासून ती इच्छा मागतो आणि किती मनापासून ती सेवा करतो याही गोष्टीला तितकेच महत्त्व आहे. म्हणून मनापासून सेवा करा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. तुमच्या कोणासोबतही असे झाले असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण हा उपाय मी स्वतः करून बघितलेला आहे. मलासुद्धा या उपायामुळे फरक पडलेला आहे आणि माझे अडकलेले पैसे मला परत मिळाले आहे. आणि तुमच्याही सोबत अशी समस्या असल्यास नक्की उपाय करा आणि त्याची प्रचिती कशी आहे ते सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.